आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
यानंतर मोहन गोखलेकर कोल्हापूरवरून.
नमस्कार सर्व रसिक श्रोते. कवितेचं नाव आहे जेव्हा पुरुषांना दिवस जातात. एकदा सर्व बायकांनी ब्रह्मदेवाला केला नवस. एकदा सर्व बायकांनी ब्रह्मदेवाला केला नवस. त्यांचं म्हणणं होतं त्यांचं म्हणणं होतं पुरुषांनाही गेले पाहिजे दिवस. म्हणत होत्या आता थांबावं त्यांचं पितृत्वाचं कर्तृत्व. म्हणत होत्या आता थांबावं त्यांचं पितृत्वाचं कर्तृत्व. समजू द्या त्यांनाही कसं असतं मातृत्व. समजू द्या त्यांनाही कसं असतं मातृत्व. काय करावं त्यांच्या मागण्याचं ब्रह्मदेवाला कळेना. काय करावं त्यांच्या मागण्याचं ब्रह्मदेवाला कळेना. बायकांचा मोर्चा त्यांच्या निश्चयापासून टळेना. बायकांचा मोर्चा त्यांच्या निश्चयापासून टळेना. शेवटी ब्रह्मदेवाने त्यांच्या मागण्या केल्या मंजूर. शेवटी ब्रह्मदेवाने त्यांच्या मागण्या केल्या मंजूर. सर्व बायका आल्या घरी, खुशीत होता आनंदी सूर. सर्व बायका आल्या घरी, खुशीत होता आनंदी सूर. घरी येऊन सांगितला त्यांनी मोर्चाचा वृत्तांत. घरी येऊन सांगितला त्यांनी मोर्चाचा वृत्तांत. सर्व पुरुष झाले एकदम चिंताक्रांत. पण सावळून म्हणाले ठीक आहे. पण सावळून म्हणाले ठीक आहे, ब्रह्मदेवाच्या इच्छेपुढे आता नाही इलाज. ब्रह्मदेवाच्या इच्छेपुढे आता नाही इलाज. गरोदर राहण्यात आता कशाला बाळगायची लाज. गरोदर राहण्यात आता कशाला बाळगायची लाज. दीड दोन महिन्यातच त्यांना चालता येईना नीट. दीड दोन महिन्यातच त्यांना चालता येईना नीट. कारण सर्वांना झाल्या होत्या त्यांच्या पॅन्ट्स फिट. कारण सर्वांना झाल्या होत्या त्यांच्या पॅन्ट्स फिट. पाळत होते सर्व काटेकोर सगळं पथ्य. पाळत होते सर्व काटेकोर सगळं पथ्य. डिंक मेथी लाडू पौष्टिक खाद्य मिळत होतं नित्य. डिंक मेथी लाडू पौष्टिक खाद्य मिळत होतं नित्य. कारण सुदृढ हवं होतं त्यांना होणारं अपत्य.
जेव्हा मागितली कोणीतरी बायकोला, जेव्हा मागितली कोणीतरी बायकोला लाजून चिंचल कैरीची फोड, लाजून कैरी आणि चिंचली कैरीची फोड, तेव्हा ती हसली गोड, तेव्हा ती हसली गोड, मनाने पाहिजे ते खा, पण आता लाजायचं सोड. जेव्हा होत होत्या उलट्या, जेव्हा होत होत्या उलट्या आणि येत होती अक्कल, मिळत होता आलं टाकलेला चहा फक्कड, मिळत होता आलं टाकलेला चहा फक्कड. चालला होता मस्त आराम, चालला होता मस्त आराम, थांबला होता त्रासाचा प्रवास, चोवीस तास मिळत होता बायकोचा सहवास, चोवीस तास मिळत होता बायकोचा सहवास, पण वाटत होतं सगळं ते सगळं बकवास, पण वाटत होतं ते सगळं बकवास, गरोदर आहोत याच्यावर बसत नव्हता विश्वास. आता लागले होते सर्वांनाच डोहाळे केवढे, आता लागले होते सर्वांनाच डोहाळे केवढे, मोठे करूया सोहळे म्हणाले काही बोल घेवडे, मोठे करूया सोहळे म्हणाले काही बोल घेवडे, काही होते अट्टल बेवडे, काही होते अट्टल बेवडे, मग कोणाला व्हिस्की आवडे तर कोणी बियर निवडे, मग कोणाला व्हिस्की आवडे तर कोणी बियर निवडे. त्यांच्याबरोबर त्याच्याबरोबर लागत होते त्यांना चकल्या आणि कसले कसले चिवडे. काही जण खात होते बोर आंबट, काही जण खात होते बोर आंबट, बहुतेक त्यांची बाळं होणार होती डांबरट, बहुतेक त्यांची बाळं होणार होती डांबरट. काही जणांची पोटं एवढी मोठी दिसत होती, काही जणांची पोटं एवढी मोठी दिसत होती, वाटत होतं त्यांना हमखास जुळी होणार होती, वाटत होतं त्यांना हमखास जुळी होणार होती. काही जण खात होते काळी काळी माती, काही जण खात होते काळी काळी माती, होणारी बाळं होणारी बाळं जोडणार असावी शेतीशी नाती. उजाडली दिली तारीख, उजाडली दिली तारीख, पोहोचलो दवाखान्यात करून घाई, उजाडली दिली तारीख, पोहोचलो दवाखान्यात करून घाई, डॉक्टर डॉक्टरांनी दिलेल्या पेपर्सवर केली सही, डॉक्टरांनी दिलेल्या पेपर्सवर केली सही, शेजारीच होती उभी एक दाई, होताना प्रसूती दिसत होती मरण खाई, होताना प्रसूती दिसत होती मरण खाई. आला बाळाच्या रडण्याचा आवाज, आला बाळाच्या रडण्याचा आवाज, झालो होतो मी आई, झालो होतो मी आई, कळलं होतं किती सोसावं लागतं, कळलं होतं किती सोसावं लागतं बाईला आई होण्यापायी.
प्रसूती अशी पार पडली होती, प्रसूती अशी पार पडली होती, दचकून जागा झालो झोप पार उडाली होती, दचकून जागा झालो झोप पार उडाली होती. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.